बरेच जण सकाळची सुरुवात गरम गरम दुधाच्या चहाने करतात. हेल्थ एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार सकाळी रिकाम्या पो पोटी चहा पिल्याने त्याच्या तब्येतीवर चुकीचा परिणाम होतो. तरी सुद्धा दुधाचा चहा पिणं सोडत नाही. सकाळी रिकाम्या पोटी दुधाचा चहा पिल्यामुळे आपल्या शरीरावर काय नुकसान होतात ते जाणून घेऊयात. दुधाचा चहा पिल्यामुळे पचनक्रियेवर चुकीचा परिणाम होतो, कारण चहामध्ये कॉफीन आणि टॅनिन असते, त्यामुळे पोटातील ॲसिडिटी वाढण्यास सुरुवात होते. तसेच दुधाचा चहा पिल्यामुळे पोटामध्ये गॅसची समस्या, त्याचबरोबर जळजळ आणि आपल्याला पचनाच्या समस्या उद्भवतात. म्हणून सकाळी उठून कधीच रिकाम्या पोटी चहाचे सेवन करू नका. तसेच सकाळी दुधाचा चहा पिल्यामुळे शरीराची एनर्जी लेवल थोड्या वेळासाठी वाढते, पण आपल्या शरीराची ऊर्जा कमी होते, म्हणजे उत्साह नंतर कमी होतो. म्हणून दुधाचा चहा सकाळी पिऊ नये. दुधाच्या चहामुळे तुम्हाला थकवा, सुस्ती किंवा आळस वाढ वाटू शकतो. तसेच दुधाच्या चहामुळे वजन वेगाने वाढण्यास सुरुवात होते. दुधाच्या चहामध्ये साखर आणि कॅलरीज अधिक प्रमाणात असतात, त्याच्या सेवनाने वजन वाढू शकते. जर तुम्ही चहा पिण्याचे शौकीन असाल तर यामुळे तुमचे ब्लड प्रेशर वाढू शकते. यासाठी सकाळी रिकाम्या पोटी दुधाचे चहा पिणे टाळा, ज्यामुळे तुमचे ब्लड प्रेशर अचानक वाढणार नाही. आपल्या स हृदयासाठी पण दुधाचा चहा पिणे धोकादायक असू शकते. दुधाचा चहा पिल्यामुळे झोप न लागण्याची समस्या उद्भवू शकते, कारण दुधाच्या चहामध्ये कॉफीन असते जे मेंदूचा जागृत ठेवते. जर तुम्ही संध्याकाळी उशिरा चहा पिला तर आपणास लवकर झोप लागत नाही व आपली झोपेची समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे सकाळी रिकाम्या पोटी कधी दुधाचे चहा पिऊ नका.